प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 15च्या ऐवजी 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता, हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी 20,000 रुपये बोनस. तर पाहू शकता, तर ही व्हिडिओ करूया स्टार्ट. तर पाहू शकता, एकनाथजी शिंदे यांनी काय म्हणलेलं आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे.
की विदर्भामध्ये अधिवेशन आहे, धानाचा बोनसचा विषय बाकी आहे, मला विजयरावचं लक्ष आहे. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय 22-23 मध्ये प्रति हेक्टरी अध्यक्ष महोदय 15,000 रुपयाप्रमाणे धानाचा, विजयराव ऐकताय का? ओ विजयराव, धानाचं 22-23 ला प्रति हेक्टरी 15,000 प्रमाणे धानाचा बोनस आपण दिला होता. यामध्ये 4,80,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. सदरचा लाभ प्रति शेतकरी जास्तीत जास्त 2 हेक्टर पर्यंत देण्यात आला होता. त्यासाठी 823 कोटी रुपये वाटप केले होते. आणि यावेळेस यावर्षी अंदाजे 5 लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 15च्या ऐवजी 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळे 1,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे.